धुळे गारठले आठ अंश सेल्सिअस नीचांकी की तापमानाची नोंद. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव. धुळे राज्यात एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्ताने राजकीय वातावरण तापत असताना दुसरीकडे मात्र थंडीचा कडाका देखील जाणवण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील सर्वात नीचांकी तापमानाची नोंद आज धुळ्यात झाली असून आठ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जागोजागी शेकोट्या पेटल्या. थंडीचा आनंद घेण्यासाठी नागरिक सकाळीच घराबाहेर पडण्यास सुरुवात झाली. पुढील काही दिवसांमध्ये थंडीचा कडाका अजून वाढणार असल्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
धुळे शहरात दोन दिवसापासून थंडीचे प्रमाण वाढले आहे. साधारणतः आठ पॉईंट दोन दहा असे अंश सेल्सिअस आलेले आहे. तर आम्ही पंधरा वीस लोक नेहमी फिरत असतो वर्षभर, पण या दोन दिवसापासून संख्या कमी झाली आहे.